हॅलो एव्हरीवन, आज मी तुम्हाला Wermore solution private limited कंपनीच्या प्रोविन्स आणि प्रोलायनर या प्रोडक्टबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. आपल्या कंपनीने जे प्रोविन्स हे सॅनिटरी नॅपकिन बनवलेले आहेत, हे सॅनिटरी नॅपकिन प्रत्येक मुलीसाठी आणि प्रत्येक महिलेसाठी खूप आवश्यक अशी आहेत. आत्ता आपण म बघतो मार्केटमध्ये बरेच सॅनिटरी नॅपकिन आहेत जे प्लास्टिक लेअरचे आहेत. त्याच्यामुळे बऱ्याच मुलींना P C O D, P C O S, fibroid किंवा इन्फेक्शन होतं आहे. आत्ता जर आपण पाहिलं तर साधारण चौथीत किंवा पाचवीत असताना मुलींना म्हणजे सा नऊ ते दहा वर्षाच्या मुलींनासुद्धा पिरियड्स येत आहेत व त्याचा परिणाम असा व्हायला लागला आहे की जे सॅनिटरी नॅपकिन मार्केट पॅडमध्ये मार्केटमध्ये आपल्याला मिळतात, तर हे जे सॅनिटरी नॅपकिन आहेत ते केवळ फक्त दोन तासात चेंज करायचे आहेत. परंतु आपल्या ह्या लहान मुली त्यांना दोन तासात चेंज करणं शक्य होत नाही किंवा ते दिवसभरात एकच पॅड सकाळी एकदा आई लावून देते, ते संध्याकाळपर्यंत तेच राहतं किंवा वेळेअभावी ज्या मोठ्या मुली किंवा महिला आहेत, वेळेअभावी वर्किंग लेडीज असतील तर त्यांना ते चेंज करणं होत नाही, त्याच्याने देखील इन्फेक्शन होतं. जर आपण त्या सॅनिटरी नॅपकिनच्या जर कवरवर बघितलं तर त्याने सांगितलं केवळ हे दोन तासच नॅपकिन वापरायचे आहेत, परंतु वेळेअभावी चेंज न केल्यामुळे जास्त वेळ ठेवल्या गेल्यामुळे देखील इन्फेक्शन होतं व त्याचा परिणाम भविष्यात P C O D, P C O S, fibroid आणि त्याचा त्याचा पुढचा शेवटचा भाग म्हणजे लग्नानंतर प्रेग्नन्सी कन्सीव्ह होत नाही. तर याला एक कुठेतरी सोल्युशन आपल्याला माहीत नव्हतं. आपल्याकडे एक असं म्हणणं असतं की समजा एखाद्या मुलीच्या पिरियड्सच्या वेळेला, पाळीच्या वेळेला जर पोटात दुखत असेल तर ती मुली आपल्या आईला सांगते की आई माझ्या पोटात दुखतं आहे, परंतु आपल्याकडच्या आया हेच सांगतात की माझ्या देखील पोटात दुखायचं, माझ्या आईच्या देखील दुखायचं, तुझ्या देखील दुखणार आहे, तू हे सहन कर. परंतु आपण जर बघितलं तर आपल्या ह्या कंपनीनं एक सोल्युशन दिलेलं आहे आपल्याला ह्या प्रोविन्सच्या माध्यमातून. हे जे प्रोविन्स पॅड आहेत हे अँटी कॅन्सर, अँटीबॅक्टेरियल आहेत. आता या पॅडवर जर बघितलं तर स्वच्छ भारतचा लोगो दिलेला आहे, तीन वर्षाची एक्सपायरी डेट दिली आहे, शंभर टक्के गॅरंटी देते आणि I S O mark आहे. हे कोणत्याही मार्केट पॅडवर तुम्हाला दिसणार नाही. आपल्या या प्रोविन्स पॅडमध्ये आठ नॅपकिन्स येतात आणि सर्जिकल कॉटन असलेले हे पॅड्स आहेत. असे हे आठ नॅपकिन्स आहेत. हे जे पॅड आहे हे ह्याची लेंथ पण भरपूर आहे. आपल्याकडे दुसरा एक लार्जमधला देखील येतो सॅनिटरी नॅपकिन. समजा एक काही मुली स्पोर्ट्समध्ये वगैरे खेळत असतील किंवा ज्यांना हेवी ब्लिडिंग होत असेल तर त्यांना आपण हे सजेस्ट करू शकतो.
तर हे पॅड अँटी कॅन्सर, यामध्ये एक ग्राफिक आणि चिप आहे. याच्यामुळे हे ही अँटी कॅन्सर आणि अँटीबॅक्टेरियल असल्यामुळे ह्या पॅडचा कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही किंवा रॅश वगैरे येत नाही. सर्जिकल कॉटन आहे, त्यामुळे हे पॅड बारा तास जर राहिले तरी त्याचा काय त्रास होत नाही. यामुळे ज्या मुलींना पोटात वगैरे दुखतं तर तो त्रास देखील कमी होतो. यानंतर आपलं दुसरं एक प्राईम प्रोडक्ट जर बघितलं आपण तर ते आहे प्रोलायनर. प्रोलायनर म्हणजे पाळीच्या व्यतिरिक्त इतर वेळेला आपण काही वापरतो का, तर शंभर टक्के बऱ्याच महिला काही वापरत नाहीत. परंतु आपल्या कंपनीने एक प्रोलायनर हे असे प्रोडक्ट बनवलेलं आहे जे पाळीच्या व्यतिरिक्त इतर वेळेला आपण वापरू शकतो. म्हणजे ह्या एक छोटासा तळव्याच्या हाता एवढा एक छोटासा सॅनिटरी नॅपकिन आहे, प्रोलायनर आहे. ह्या वापरल्यामुळे काय होतं, पा आपल्या जे व्हायजनल पार्टला जर ओलेपणा असतो तर तो त्या ठिकाणी ड्रायनेस ठेवायला मदत होती. त्याचप्रमाणे हार्मोन्स बॅलन्स होतात. इचिंग, इन्फेक्शन, व्हाईट डिशचा काय प्रॉब्लेम असेल, ज्यांना P C O D, P C O S, fibroid, cyst, ओव्हरीशी related जे पण आजार आहेत ते त्रास होत नाहीत. त्याचप्रमाणे हार्मोन्स बॅलन्स झाल्यामुळं पाळी देखील रेग्युलर येते. ज्यांना पाळीच्या वेळेला पोटात दुखतं ज्या मुलींच्या, तो त्रास देखील कमी होतो. असं म्हणजे हे आपल्या कंपनीचं छोटा पॅकेट बडा धमाका असं म्हणू शकतो. असं हे प्रोलायनर आहे. तर नक्कीच मी सगळ्यांना सांगेन, ज्या मुलींना किंवा महिलांना पाळीच्या संबंधात जे पण त्रास आहेत तर त्यांनी हे पॅड आणि लायनर, प्रोविन्स आणि लायनर हे नक्की वापरा. त्याचप्रमाणे तुमच्या संपर्कातील बऱ्याच महिलांना असे त्रास आहेत त्यांना तुम्ही त्यांच्यापर्यंत हे प्रोडक्ट तुम्ही पोचवा. शंभर टक्के त्यांना त्याचा फायदा होणार आहे, कारण आम्ही असे फीडबॅक घेतलेले आहेत. तुम्ही माझ्या चॅनलवर जरी बघितले ते बरेच फीडबॅक आहेत की त्या महिलांना आणि मुलींना हे पॅड वापरून त्याचा फायदा झालेला आहे. तर माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ तुम्हाला वाटलं तर शेअर करा आणि तुमच्या संपर्कातल्या अनेक महिला आहेत, मुली आहेत, त्यांना हा त्रास आहे तो तुम्ही कमी करू शकता. स्वतःचा देखील वापरून तुम्ही हेल्थ आणि वेल्थ दोन्ही मिळवू शकता. Thank you.